स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही जर स्वामी सेवक असाल, तुमची स्वामींवर श्रद्धा असेल, स्वामींवर विश्वास असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संकट असतात, मग ते व्यावसायिक असो, आर्थिक असो, कौटुंबिक असो किंवा मानसिक कोणताही त्रास असो, तर त्या संकटांना सामोरं जाण्यासाठी आपल्याला बळ हवं असतं. कारण कुठलीही गोष्ट जर करायची असेल, प्रत्येक अडचणीला जर सामोरं जायचं असेल तर त्याची पूर्व तयारी करण्यासाठी आपल्याकडे एक मानसिक बल हवं असतं आणि या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. एक अशी ओळ आहे जी की तुम्ही दररोज जर तुम्ही जर ती आचरणात आणली, ती म्हणण्यास जर आचरणात आणली तर तुमच्या आयुष्याचा नक्कीच कायापलट होईल, हे मात्र नक्की. तर तुमच्या घरातील वडीलधाऱ्या व्यक्ती असतील, तुमची मुलं असतील किंवा तुम्ही स्वतः, ही जर तुम्हाला सवय लावली, दररोज आंघोळीनंतर ही जी ओळ आहे ती जर तुम्ही म्हणायला सुरुवात केली तर नक्कीच तुमच्या आयुष्यात हा बदल घडणार आहे. जर तुम्हाला माहिती आहे, स्वामी स्वामींवर जर श्रद्धा ठेवली तर आपल्याला अशक्य ही गोष्ट शक्य होतात. स्वामींवर जर विश्वास ठेवला तर आपल्याला नेहमी असं वाटत राहतं की स्वामी हे आपल्या पाठीशी आहेत आणि तेच आपल्या पाठीशी असावेत असं जर आपल्याला वाटत असेल, नेहमी जर आपल्याला तो सहवास किंवा एक आपल्याला एक बळ हवं असेल तर तुम्ही ही जी ओळ आहे ती नक्की आचरणात आणा. आता ही जी ओळ आहे ती तुम्हाला एक माहीत असलेली ती ओळ आहे. स्वामींचा जो तारक मंत्र आहे त्या तारक मंत्राची जी सुरुवात आहे ती सुरुवात जी आहे ती तुम्ही दररोज म्हणायची आहे. कुठलंही काम असेल, कुठलं संकट असेल, कुठलं अवघड काम असेल तर तुम्ही ही ओळ आहे ती ओळ म्हणून तुम्ही त्या कामाला सुरुवात करायची आहे, तुमच्या दिवसाची सुरुवात करायची आहे. तुम्हाला नक्कीच त्यामध्ये यश येणार आहे. तर ती ओळ आहे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. हो मित्रांनो, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तुम्ही ही ओळ जी आहे ती दररोज म्हणायला सुरुवात करा, तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच कायापलट होईल. धन्यवाद.